पिंपरी चिंचवड शहरात देवाभाऊचे पोस्टरमुळे संपूर्ण शहरात राजकारण पेटलेले आपण पाहतोय. गेल्या अनेक दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भागांमध्ये देवाभाऊचे पोस्टर हे झळकतात. खरं तर आपण पाहतोय अनेक ठिकाणी ग्रेड सेपरेटर आहे, फ्लेक्स होर्डिंग असेल त्या ठिकाणी हे पोस्टर लावण्यात आले, ज्यामध्ये आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतानाचे जे फोटो आहेत ते सगळीकडे लावण्यात आले. मात्र आता हा राजकारणाचा विषय ठरतोय, कारण शिवप्रेमी संघटना असतील, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारे जे नागरिक आहेत त्यांनी आता संताप व्यक्त केलाय, कारण हे जे असे पोस्टर हे फ्लेक्स पर्यंत ठीक होते, मात्र आता हे पोस्टर ज्या ज्या ठिकाणी सबळ आहेत, भिंत्या आहेत, कचऱ्याचे घाण ठिकाण आहेत त्या ठिकाणी हे पोस्टर लावण्यात आले. त्यामुळे कुठेतरी या फोटोची जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना होण्याचा आरोप हे सर्वसामान्य नागरिक करतायत, शिवप्रेमी संघटना करतात. खरं तर आपण आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अगदी समोर जुना मुंबई पुणे महामार्गाच्या खाली असलेला हा जो ग्रेड सेपरेटर आहे या ठिकाणी आहोत. निगडीच्या दिशेने हा रस्ता जाणार आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या भिंतीवर जे ड्रेनेज वॉटर आहे त्याचे होल लावणार होल आहेत आणि त्यावरच हे पोस्टर लावण्यात आले. खरं तर ही परिस्थिती आपण पाहतो या ठिकाणी अक्षरशः या भिंतीला जे आहे होल आहेत आणि त्याच्यावरचे पोस्टर लावण्यात आले. खरं तर हा पोस्टर आता फाटलेला आहे. चिखल या ठिकाणी जे येणारे जाणाऱ्या गाड्या तुम्ही पाहताय, मोठ्या संख्येने पुण्याच्या दिशेने निगडीला जाणारे वाहनं या ठिकाणी येत असतात आणि त्याचा चिखल या ठिकाणी उडतो. काही ठिकाणी असे देखील प्रकार घडलेत की ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे पोस्टर आहेत त्याच्यावर गुटखा देखील थुंकला गेला. त्यामुळे शिवप्रेमी संघटना आक्रमक झाले. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मारुती भापकर आहेत. काल तुम्ही आंदोलन केलं पालिकेवर, गेल्या अनेक दिवसांपासून पालिकेकडे ही मागणी करते की त्वरित हे पोस्टर काढा, पोलीस कमिशनरांना तुम्ही पत्र दिलेले आहे. खरं तर तुमची दखल घेत महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला गुन्हा दाखल झालाय. जे कोणी अज्ञात व्यक्ती ज्यांनी पोस्टर लावले ते पिंपरी चिंचवड शहरात तो गुन्हा दाखल झालेला आहे. काय तुमची भूमिका आहे, काय मागण्या आहेत?
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा प्रकारचे देवा भाऊ नावाचे पोस्टर्स संपूर्ण महाराष्ट्रामधल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात त्याची प्रसिद्धी झाली. त्यावरती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात चर्चा देखील घडली. मात्र त्याचं लोण पिंपरी चिंचवड शहरामध्ये आलं आणि मागच्या आठ दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड शहरामध्ये महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोर आता आपण उभे आहोत. मुख्यालयाच्या समोरच्या या ग्रेड सेपरेटरमध्ये अशा प्रकारचे हे पोस्टर्स, ज्यामध्ये शिवप्र शिवप्रतिमा आहे, मुख्यमंत्र्यांची प्रतिमा आहे आणि शिवराजमुद्रा आहे. ही राजमुद्रा आणि हे प्रतिमा अशा प्रकारे लावलेली असताना या ग्रेड सेपरेटरमध्ये अनेक वेळा पाऊस आल्यानंतर पाणी साचतं, चिक्का या ठिकाणी चिखल असतो, वाहनं अतिशय स्पीडमध्ये जात असताना ते सगळ्या गाळ, चिखल, घाण पाणी या शिवप्रतिमेवरती ओढते.
यामुळे शिवरायांची विटंबना होते अशा प्रकारची तक्रार सोळा तारखेला सोळा सप्टेंबरला महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह आणि पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना आम्ही लेखी स्वरूपात दिली आणि यावर तत्काळ आपण हे पोस्टर सगळे काढावेत आणि संबंधितांचा शोध घ्यावा, या समाजकंटकांवरती कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी घेतली. मात्र यावरती महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाने कुठलीही गांभीर्याने दखल घेतली नाही. परवा दिवशी त्या पिंपळे सौदागर आणि परिसरामध्ये एका शिवप्रतिमेवरती शिवप्रतिमेची विटंबना करण्याचा प्रकार लक्षात आला. काल महानगरपालिकेमध्ये आम्ही त्यासाठी आंदोलन करण्याकरता दोन वाजता गेलो, त्या ठिकाणी तीव्र आंदोलन केलं, आयुक्तांची भेट झाली. शेखर सिंह यांनी आकाश चिन्ह विभागाचे उपायुक्त आगळे यांना आदेश दिले की तत्काळ हे काढा आणि त्यानंतर आम्ही पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आंदोलन करणार होतो. मात्र डीसीपी, एसीपी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी आम्हाला विनंती केली की आपण संत तुकाराम नगर चौकी पोलीस स्टेशनमध्ये या, आपला गुन्हा आम्ही नोंद करून घेत आहोत. आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चाचे सर्व कार्यकर्ते, शिवप्रेमी नागरिक संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता त्या ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत हा गुन्हा नोंद झाला. खरं तर आम्हाला वाटलं होतं की आज सकाळपासून या सगळ्या शिवप्रतिमेची जी विटंबना आहे ती थांबवून हे काढण्याचं काम महापालिका प्रशासनाने सुरू केलं असेल. मात्र महापालिकेच्या मुख्यालयाच्या समोर या ठिकाणी इथपासून तिथपर्यंत सगळीकडे प्रतिमा लावण्याचं काम सुरू आहे आणि शिवप्रतिमेची विटंबना करण्याचं काम सुरू आहे. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत. हे तत्काळ काम सुरू करा, अन्यथा पुढच्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू. आता सुद्धा मला ते लावताना दिसतात लोक, आपण तत्काळ त्या ठिकाणी जाऊन त्यांना अडवण्याचा आणि पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण पाहतोय, खरं तर तुम्ही त्या ठिकाणी कॅमेरा जर फिरवला तर त्या ठिकाणी आपण पाहतोय हे तेच लोक आहेत जे त्या ठिकाणी पोस्टर लावतात आहे. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आपण पाहतोय ह्याच्यावर कारवाई होईल का असं देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. कालच यावर गुन्हा देखील नोंद झालेला आहे आणि आता स्वतः आपण या ठिकाणी बाईट करत असताना आपण या ठिकाणी पाहतोय शिवप्रेमी संघटनेने आंदोलन केल्यानंतर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जाग आली आणि ज्या ज्या ठिकाणी ग्रेड सेपरेटर मध्ये हे जे देवाभाऊचे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतानाचे पोस्टर लावण्यात आले होते, ज्या पोस्टरांची विटंबना होत होती त्याची दखल घेत आता या ठिकाणी जो आहे हे पोस्टर ओव्हरलॅप करण्यात आले. एक पांढरा कापड जो आहे, पांढरा पेपर जो आहे तो या ठिकाणी लावून हे पोस्टर आता झाकण्यात आले. आपण या ठिकाणी पाहतोय सकाळपासूनच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून जे आहे हे पोस्टर झाकण्यात येत होते.
दादा, कधी आदेश मिळेल तुम्हाला आणि कधीपासून हे काम सुरू झाले?
सकाळी नऊ वाजल्यापासून काम चालू झालंय.
आतापर्यंत किती ठिकाणी हे जे सगळे पोस्टर आहेत हे तुम्ही पांढरे केलेत?
वल्लभनगर एरिया सगळा केलाय. वीस बावीस पोस्टर पॅक करण्यात आले.
आता शहरात आणखी अजून ठिकाणी आहेत. पिंपळे सौदागरचा ग्रेड सेपरेटर आहे, हा ग्रेड सेपरेटर आहे, निगडीचा आहे, आकुर्डीचा, अनेक ठिकाणी संत तुकाराम नगरचा आहे. आधी दिवस दिवसभरात किती ठिकाणी होणार आहे का आजच्या आज हे काम संपणार?
संपवण्याचा प्रयत्न आहे आमचा आला, कारण पाऊस पडल्यामुळे काय होतं, चिपकत नाही. ते आता उन्हामुळे जेवढं होईल आमचं संध्याकाळपर्यंत तेवढं आम्ही चिपकवणार.
निश्चित आपण पाहतोय या संपूर्ण घटनेमध्ये आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने दखल घातलेली आहे. काल गुन्हा देखील दाखल झाला होता आणि आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका ऍक्शन मोडवर आली आणि हे जे पोस्टर आहेत ह्याच्या ह्याच्यावर ओव्हरलॅपिंगचं काम सुरू झालेलं आहे. खरं तर आपण पाहतोय तुमच्या आंदोलनाची दखल घेण्यात आली. काल तुम्ही स्वतः आयुक्तांना भेटला होता. आता हे पोस्टर जे आहेत त्याच्यावर पांढरे अजून एक पोस्टर चिटकून हे पोस्टर ओव्हरलॅप करण्यात आले, काय सांगाल?
काल आठ वाजता हा गुन्हा नोंद केल्यानंतर आमची अपेक्षा होती सकाळपासून काम सुरू होईल. खरं तर महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन आज सकाळपासूनच नेहरू नगर परिसरामध्ये वीस ते बावीस हे पोस्टर अशा पद्धतीने झाकण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या मुख्यालयाच्या समोरचे सगळे पोस्टर आता या ठिकाणी आम्ही झाकून घेणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये पिंपळे सौदागर आणि परिसरामधले जे छत्रपती शिवराय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा असणारे पोस्टर सगळे झाकले जाणार आहेत. महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांच्या प्रशासनातील अधिकारी, कर्मचाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर हे जे पोस्टर लावून मागच्या सात आठ दिवसापासून छत्रपती शिवरायांचा जो काही विटंबना आणि अवमान झालेला आहे त्या संदर्भात जे दोषी लोक आहेत, ज्यांनी हे पोस्टर लावण्याचं दुष्कृत्य केलेलं आहे, त्याचा शोध पोलिसांनी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या चौकशीमध्ये घेतला पाहिजे आणि त्यामधील दोषींवरती कठोर कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.